दिवसभर चर्चा आहे दोन्ही ठाकरेंच्या एकत्रित मोर्चाची. तारीख ठरली आहे 5 जुलै. हिंदी सक्ती विरोधात राज आणि उद्धव ठाकरे या दिवशी एकत्र मोर्चा काढणार आहेत. त्याबद्दल संजय राऊतांनी मोठं वक्तव्य केलंय. दोन्ही बंधू मनाने एकत्र आलेच आहेत असंही राऊत म्हणाले. त्यामुळे आता या मोर्चाकडे सर्वांचं लक्ष वेधलं गेलं आहे.
ते मनाने एकत्र आलेलेच आहेत. भाषा हा एक महत्त्वाचा विषय आहे. मराठी माणसाचा स्वाभिमान, अस्मिता, मुंबईवरती होणारं आक्रमण या विषयावर संयुक्त maharashtra च्या लढ्यात ज्याप्रमाणे आम्ही सगळे एकत्र आलो, मतभेद विसरून राजकीय, त्या प्रकारचा लढा उभं करण्याची गरज दोन्ही प्रमुख ठाकरेंना वाटते आहे आणि त्यात काही चुकीचं असं मला वाटत नाही.
विचार आणि मन तसे वेगळे असायचं काही कारण नाही, ते एकच आहे. आणि आपली जी अपेक्षा तसं व्हायला काही हरकत नाही असं maharashtra तील तमाम जनतेला, फक्त शिवसैनिकांना किंवा मनसैनिकांना नव्हे तर maharashtra तील तमाम जनतेला हे असं वाटतं. ते पण राजकीय दृष्ट्या काय व्हायचं ते होऊन जाईल, चांगलं होईल, वाईट होईल, भलं होईल, वाटोळ होईल, जे व्हायचं ते होईल. पण एक मराठी म्हणून सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे ही भूमिका, आणि त्यातल्या त्या ठाकरे बंधूंनी सुद्धा एकत्र राहिलं पाहिजे ही भूमिका मला असं वाटतं काही माझी एकट्याची नव्हे तर तमाम maharashtra ची माझी तीच भूमिका.